मंडळी, दोन हजार दहा साली शिक्षणाच्या आईचा घो नावाचा चित्रपट आला होता. या चित्रपटानं संपूर्ण समाज व्यवस्था ढवळून निघाली. या चित्रपटावरती या नावावरून अनेक टीका झाल्या, पण काही केलं तरी या चित्रपटामध्ये मांडलेला विषय मात्र कुणी नाकारू शकत नव्हतं. या चित्रपटात सुद्धा एक बाप आपल्या मुलाला अभ्यासात कमी मार्क पडतात किंवा अभ्यास जमत नाहीये म्हणून मारहाण करतो आणि या झालेल्या मारहाणीत त्या पोराच्या डोक्याला जखम होते आणि तो पोरगा कोमामध्ये जातो. त्यानंतर त्या वडिलाची झालेली अवस्था, त्याची बेचैनी आणि त्यातून त्याला शिक्षण व्यवस्थेविषयी आलेला राग याविषयी सगळा चित्रपट भाष्य करतो. या चित्रपटात दाखवलेल्या गोष्टींवरती हा चित्रपट आहे, चित्रपटामध्ये एवढ्या तेवढ्या गोष्टी दाखवल्या तरी चालू शकतं असं वाटायचं. आपल्याकडं पालक, शिक्षक विद्यार्थ्यांना, मुलांना अभ्यास नाही केला, त्यांचं ऐकलं नाही तर त्याला शिक्षा करतात. पण ही शिक्षा मुलाच्या जीवावरती बेतू शकते असं कधी कोणाला वाटलं सुद्धा नव्हतं. पण काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रातल्या सांगलीमध्ये तेच झाले. आपल्या हुशार मुलीला नीटच्या मॉक टेस्टमध्ये कमी मार्क मिळाले म्हणून एका बापाचा संताप अनावर झाला आणि बापानं मुलीला मारहाण केली. या मारहाणीतून मुलगी जखमी झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी योग दिन होता आणि त्यामुळे शिक्षक असणारा वडील सकाळी लवकर उठून योग दिन साजरा करण्यासाठी शाळेत गेला, पण माघारी आला तोपर्यंत त्यांची मुलगी जिवंत राहिली नव्हती. लाकडी दांडक्यानं केलेल्या मारहाणीत स्वतःच्याच मुलीचा एका पित्याकडून जीव घेतला गेला. पण या सगळ्या घटनेत नक्की दोषी कोण आहे? आई वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र मेहनत करणाऱ्या त्या मुलीची चूक आहे? समाजात आपली पद प्रतिष्ठा नाव टिकून राहावं म्हणून आपली स्वप्न चिमुरड्यांवरती लादणाऱ्या त्या आईवडिलांची चूक आहे? एक कागद तुमचं भविष्य ठरवत नाही असं म्हणून सुद्धा शेवटी सगळं भविष्य निकाल पत्रिकेत गुंडाळू पाहणारी आपली शिक्षण व्यवस्था चुकीची आहे की मग या सर्वांना आपल्या मुठीत ठेवणारी एकंदरीत समाज व्यवस्था चुकीची आहे? आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत याच गोष्टींच्या पाठीमागच्या सत्यतेचा. खरंच भारतीय शिक्षण व्यवस्था अपयशी का ठरते? नक्की चुकतंय कोण? विद्यार्थी, पालक, शिक्षण व्यवस्था की समाज व्यवस्था? नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि स्वागत आहे तुमचं Carry On मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहतात तुमच्या मनातलं. ह्या सगळ्याला सुरुवात करण्या अगोदर नक्की सांगलीत काय घडलं ते बघूयात. तर सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी तालुक्यातलं नेलकरंजी हे गाव, इथं राहणारं धोंडीराम भोसले यांचं सर्वसाधारण कुटुंब. धोंडीराम भगवान भोसले, पत्नी प्रीती भोसले आणि त्यांची मुलगी Sadhana Bhosale. धोंडीराम भोसले उच्च शिक्षित, गावातल्या माध्यमिक शाळेत शिक्षक, तर प्रीती भोसले या गावच्या माजी सरपंच. धोंडीराम भोसले यांचे वडील भगवान भोसले हे ज्या शाळेत धोंडीराम शिक्षक म्हणून काम करतात त्या शाळेच्या संस्थेचे उपाध्यक्ष. त्यामुळे अर्थातच हे कुटुंब गावातलं प्रतिष्ठित कुटुंब. याच प्रतिष्ठित कुटुंबातली हुशार आणि चमचमीत मुलगी म्हणजे साधना. साधनाला दहावीला ब्याण्णव पॉईंट सात टक्के मार्क मिळाले. शाळेत पहिला नंबर आला आणि मग काय, ठरलं साधनाला डॉक्टर करायचं. तिला डॉक्टर करणं हेच कुटुंबियांचं मुख्य स्वप्न. त्यासाठी तिनं सायन्सला ॲडमिशन घेतलं, खाजगी क्लासेस लावले आणि याच खाजगी क्लासेसमध्ये नुकतीच नीटची सराव परीक्षा घेण्यात आली. त्या परीक्षेचा निकाल शुक्रवारी वीस जूनला लागला.
रात्री साधनानं घरच्यांना आपले मार्क सांगितले. साधनाला बारावीच्या नीटच्या बोर्ड पॅटर्ननुसार होणाऱ्या त्या परीक्षेमध्ये तीस पैकी एकोणीस तर ग्रुप मार्क्समध्ये तीन विषयात सातशे वीस पैकी एकशे त्र्याहत्तर मार्क पडले होते. आणि याच मार्कांमुळे साधनाच्या वडिलांचा पारा चढला. रागात असणाऱ्या धोंडीरामनी साधनाला मार्क्स कमी कसे काय पडले, एवढा खर्च कशासाठी करतोय, असं केलंस तर डॉक्टर कशी होशील, तुझं कसं होणार असा प्रश्न विचारायला सुरुवात केली. साधनाने उत्तर दिलं की पप्पा तुम्हाला सुद्धा कमीच मार्क होते ना, तुम्ही तरी कुठं कलेक्टर झालात, तुम्ही शिक्षकच झालात ना. मंडळी, साधनानं जरी तिच्या मनातला राग व्यक्त केला असला तरी एका रागात असलेल्या त्या बापासाठी आपल्या मुलीच्या मनातल्या या भावना म्हणजे उलट उत्तर वाटलं आणि धोंडीरामच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांनी साधनाला मारहाण करायला सुरुवात केली आणि हातात आला घरातल्या दगडी जात्याचा लाकडी खुंटा. या खुंट्यानं बाप एका पोरीला मारत होता. पत्नी थांबवण्याचा प्रयत्न करत होती, ते थांबले, पण तासाभरानं पुन्हा मारहाण सुरू झाली. रात्री त्याच अवस्थेत साधना झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी योगदिन होता आणि त्यासाठी धोंडीराम सकाळी सकाळी शाळेत गेले. शाळेतून परत आले तरी साधना उठली नव्हती. ती बेशुद्ध आहे असं समजून त्यांनी घाबरून तिला दवाखान्यात नेलं. डॉक्टरांना कारण सांगितलं, बाथरूममध्ये पडली आणि बेशुद्ध झाली. पण डॉक्टरांनी उपचार सुरू करण्याअगोदरच साधनाचा मृत्यू झाला होता. भोसले कुटुंबियांच्या पायाखालची जमीन सरकली होती. पण साधनाची आई प्रीती यांना कळून चुकलं की हे सगळं कशामुळे घडलं. त्यांनी आपल्या पतीच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला आणि त्यातून समोर आलं की साधनाच्या शरीरावर वडिलांच्या मारहाणीमुळे व्रण उमटलेत. म्हणजे आज पालकांच्या अपेक्षांच्या ओझ्याखाली साधना दबली गेली आणि तिच्या जीवानिशी गेली. त्यामुळे ही परिस्थिती समोर आली. पण अशा कित्येक साधना आणि कित्येक मुलं अजून सुद्धा समाजात असतील जी अशी ओझी आपल्या डोक्यात साठवून साठवून खचत असतील. कित्येक जण हे प्रेशर सहन नाही झालं म्हणून स्वतःचा जीव गमावत असतील. कुणी मानसिकदृष्ट्या खचत असेल तर कुणी शारीरिकदृष्ट्या स्वतःला या साऱ्यातून मोकळं करत असेल. पण मंडळी, हे सगळं घडतंय कशामुळं? आपल्याला जमलं नाहीये ते आपल्या लेकरानं करावं अशी अपेक्षा धरणाऱ्या पालकांमुळं की विद्यार्थ्यांच्या मार्कांची स्पर्धा लावू पाहणाऱ्या कुचकामी शिक्षण व्यवस्थेमुळं? की मग तुमची मुलं शिक्षण काय घेतात आणि किती पैसे कमावतात यावरून तुमची प्रतिष्ठा आणि लायकी ठरवणाऱ्या या थुकरट समाजव्यवस्थेमुळं? खरं तर हे सगळं एकमेकांशी कनेक्टेड आहे. समाज व्यवस्थेचं प्रेशर पालकांवरती आणि पालकांचं प्रेशर त्या चिमुरड्या मुलांवरती, आणि त्यातून सुरू झालेला नीट, जेईई, सीईटी यांसारख्या लाखो परीक्षांचा पगडा. नुसत्या नीटबाबत बोलायचं झालं तर यावर्षी नीट परीक्षेसाठी जवळपास बावीस लाख विद्यार्थी बसले होते. त्यातले बारा लाख विद्यार्थी परीक्षेत क्वालिफाय झाले, पण वैद्यकीय शिक्षणासाठी असलेल्या जागा बघायला गेलं तर त्या जागा आहेत फक्त एक लाख अठरा हजार. मग प्रश्न असा पडतो की बाकी सगळ्या विद्यार्थ्यांनी करायचं काय?
जे जेई बाबत, नीट बाबत, तेच U P S C, M P S C बाबत. आपल्या समाजात मुलगा मुलगी इंजिनियर झाला, डॉक्टर झाला, वकील झाला, सरकारी अधिकारी झाला तरच तो यशस्वी होतो असा एक मोठा गैरसमज आहे. कारण पालकांच्या नजरेत यशाची व्याख्याच ती आहे. त्यात यशस्वी झाला तरच आपली पद प्रतिष्ठा समाजात टिकून राहील असा आपला सगळ्यांचा समज झालाय. पण या साऱ्यात त्या चिमुकल्या जीवाच्या मनात काय आहे हे त्याला कुणीच विचारत नाही. आणि या साऱ्यात आपल्या गावाकडच्या, त्यातल्या त्यात मध्यमवर्गीय पालकांच्या अपेक्षा जास्त, त्यात खाजगी क्लासेस, त्यांचे मोठमोठाले बॅनर्स बघून आपले पालक हरवून जातात. आपल्या पोरानं पण असाच नंबर काढावा म्हणून ते त्या क्लासेसवाल्याच्या पिढ्या पोचतात. पण अशात आपल्या पोराला लेखनाची, गाण्याची, नृत्याची आवड असेल, आपल्या पोराला कदाचित शिल्पकार व्हायचं असेल, साहित्यिक व्हायचं असेल, कदाचित एखादा खेळाडू व्हायचं असेल, शिक्षक व्हायचं असेल किंवा मग सर्वसामान्य शेतकरी व्हायचं असेल, असा विचारच आपण करत नाही. आणि तोच विचार झाला पाहिजे, तरच असे धोंडीराम आपल्या साधनाचा जीव जाईपर्यंत तिला मारहाण करणार नाहीत. अर्थात कुठल्याच बापाला वाटत नाही की आपल्या अपेक्षांच्या ओझ्याखाली आपल्या लेकराचा जीव जावा, पण हे घडतंय हेच खरं वास्तव. आज कदाचित साधनाच्या वडिलांना सुद्धा वाटत असेल की कदाचित तिला दोन क्षण मोकळे दिले असते, तिनं थोडा अजून वेळ घेतला असता तर ती चांगल्या तयारीनिशी मैदानात उतरली असती, ती चांगली डॉक्टर बनली असती. आणि नसती झाली डॉक्टर तरी नक्कीच तिनं आयुष्यात चांगलं काहीतरी नक्कीच करून दाखवलं असतं. आणि अशात या साऱ्यात शेवटी थ्री इडियट्स पिक्चरमधला एक डायलॉग आठवतो. क्या होगा अगर मैं फोटोग्राफर बन गया, कम पैसे कमाऊंगा ना, घर छोटा होगा, गाड़ी छोटी होगी, पर मैं खुश रहूंगा, आपके लिए जो भी करूंगा दिल से करूंगा. म्हणजे आता जे काही करायचे ते तुमच्या हातात आहे. मुलांना त्यांच्या इच्छेप्रमाणे करिअर निवडायला देऊन त्यांना तेंडुलकर, लता मंगेशकर, गुकेश होताना पाहायचं की मग विचार करा आणि ठरवा. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.